नमस्कार. आता ऋषिकेशची निर्दोष मुक्तता झालेली असते आणि जानकी, सौमित्र आणि अवंतिकाला खूपच आनंद झालेला असतो. आता ऋषिकेश हा नानांना घेऊन घरी येतो. घरी आल्याबरोबर सुमित्रा ही ऋषिकेश आणि नानांची आरती करते आणि त्याच दिवशी गुढीपाडव्याचा सण असतो. आजच प्रभू श्रीराम रावणाशी युद्ध करून जिंकून परत अयोध्येला आले होते आणि आज ऋषिकेश दादा सुद्धा जिंकून नानांना घेऊन परत घरी आला आहे. आता सगळ्यांनाच खूपच भारी वाटतं. आता शर्वरीला तर खूपच लाज वाटत असते, कारण तिने तर जिवंत नानांना बघून तिला मोठा धक्काच बसलेला असतो. आता ती ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, का गं, काय तू केलंस हे? तुझ्यामुळे मी दादा वहिनीवर नको नको ते आरोप केले, त्यांना नको नको ते बोलले. तू काहीही चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं केलंस आणि मी बिचाऱ्या दादा वहिनीला काहीही बोलून बसले. आता शर्वरी समोर येते आणि ऋषिकेश आणि जानकीची माफी मागते. आता सुमित्रा म्हणते, चला आता आपण आनंदाने गुढी उभारूया, कारण आपला विजय झाला आहे. ही विजयाची गुढी आपण उभारूया. आणि ऐश्वर्याच्या नाकावर टिचून ऋषिकेश आणि जानकी रणदिव्यांची गुढी उभारतात. आता सर्वजण खूप खुश असतात. आता ऋषिकेश निर्दोष सुटला म्हणून जानकी ही पोळ्यांचा घाट घालते आणि छान पुरणपोळीचा नैवेद्य बनवते. सारंग हा काही बोलत नसतो, तो एका बाजूला उभा राहून सगळं बघत असतो, कारण त्याला सुद्धा त्याची लाज वाटत असते. तो सुद्धा जानकीला आणि ऋषिकेशला खूप काही बोललेला असतो, नको नको ते आरोप त्यांच्यावर केलेले असतात. आता ऐश्वर्याला साधं कुत्रं पण कोणी विचारत नसतं. शर्वरी सुद्धा ऐश्वर्याला चांगलीच ऐश्वर्याची घाण काढते आणि सुमित्रा तर ऐश्वर्याकडे बघत सुद्धा नसते. सुमित्रा नुसती ऋषिकेशचीच उठबस करत असते. ते बघून ऐश्वर्याला तर मोठा धक्काच बसतो. सारंग रागाने तिथून निघून जातो. ऐश्वर्या लगेच सारंगशी बोलायला येते तेव्हा सारंग म्हणतो, काही गरज नाही माझ्याशी बोलण्याची. अहो तुम्ही किती खटाटोप केलेत नाना गेलेले आहेत असं सांगण्याचा. ते डी एन ए रिपोर्टसुद्धा तुम्हीच चेंज केलेत. तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? माझ्या नानांना मारण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही आणि त्या सयाजीने. मला ना तुमच्याशी काही बोलायचंच नाही आहे आता तरी. मुळात मला तुमच्याशी कोणते संबंधच ठेवायचे नाही आहेत. आता ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या एकटी पडलेली असते. आता सौमित्र आणि अवंतिका ऋषिकेश आणि जानकीचं कौतुक करत असतात आणि सुमित्रासुद्धा. शर्वरीसुद्धा खाली मान घालून तिथे उभी असते. ऋषिकेश लगेच तिला मिठी मारतो आणि म्हणतो, शर्वरी कळलं ना तुला तुझा भाऊ कसा आहे तो? अगं मी कधीच कुणाचा खून करू शकत नाही. शर्वरी लगेच आपल्या दादाच्या मिठीत जाते आणि म्हणते, खरंच दादा माझं चुकलं, मला माफ कर. खरंच मी त्या ऐश्वर्याच्या नादाला लागले आणि तुमच्यावर नको नको ते आरोप केले. आणि नानांना मिठी मारते आणि नानांना म्हणते, नाना चुकलं माझं, खरंच मला माफ करा. सुमित्राची माफी मागते, सगळ्यांची माफी मागते. सर्वच जण मोठ्या मनाने शर्वरीला माफ करतात. मात्र सगळ्यांनाच ऐश्वर्या आणि सारंगचा खूपच राग आलेला असतो. तर आता जानकी ऐश्वर्याला कसा धडा शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.